KALYAN पूर्वेतील काटेमानिवली परिसरात सहयोग सामाजिक संस्थेमार्फत सुका आणि ओला कचरा वर्गीकरणासाठी लोखंडी कचराकुंडीची व्यवस्था करण्यात आली आहे. महापालिकेच्या चार जे प्रभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन तामखेडे, डी प्रभागाच्या सहाय्यक आयुक्ता सविता हिले आणि सहयोग सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विजय प्रभाकर भोसले यांच्या हस्ते या कचराकुंडीचे उद्घाटन करण्यात आले. काटेमानिवली येथील संतोषी माता मंदिरासमोरील रोडवर सेंट्रल बँकेजवळ रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचरा साचत असल्याने परिसरात दुर्गंधी पसरलेली आहे. या समस्येवर उपाय म्हणून सहयोग सामाजिक संस्थेच्या वतीने लोखंडी तारेच्या कुंपण असलेली कचराकुंडी ठेवण्यात आली आहे, ज्यामुळे कचरा रस्त्यावर न पसरता एका ठिकाणी राहील. या कार्यक्रमाला वरिष्ठ आरोग्य निरीक्षक खैरे, मुकादम संतोष साळुंखे, माजी परिवहन सभापती सुभाष मस्के, ज्येष्ठ समाजसेवक कालिदास कदम, प्रमोद दिवेकर, ज्येष्ठ समाजसेवक कालिदास कदम, प्रमोद दिवेकर, अभिषेक बने, उमाकांत चौधरी, रवी देवळे, राकेश झांजे, कमलेश पांडे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज अ, सहयोग सामाजिक संस्थेतर्फे आज ही तिसरी अ, लोखंडी कचरा कुंडी आम्ही ठेवलेली आहे. जसं आमचे सहाय्यक आयुक्त तामखेडे साहेब बोलले की लोकांना पर्याय नसेल तेव्हा याचा वापर करावा. ही गोष्ट एकदम बरोबर. त्या उद्देशाने आम्ही ते ठेवलेली आहे, कारण हिचा वापर जे आहे येणार जाणार लोक जे करतात ते. आणि इथे प्रॉब्लेम काय, हा KALYAN पूर्व सत्तर टक्के भाग हा चाळ टाईप एरिया आहे, त्यामुळे घंटागाडी तिथपर्यंत पोहोचत नाही. मग त्यामुळे लोक काय करतात ते की आपला का- जिथं जागा मिळते रस्त्यावरती कचरा टाकतात आणि तो कचरा टाकल्यानंतर तिथं कुत्री, गाई, म्हशी येतात आणि तो कचरा रस्त्यावर पसरतो. त्यामुळे शहराची दुर्गंधी आणि अं, एक नाव खराब होतं आपल्या. असं होऊ नये म्हणून सहयोग संस्थेने हा उपक्रम राबवलेला आहे. आणि याच्या अगोदर पण आम्ही अं, स- अं, कचरा कुंडीचे सुशोभीकरण केलेलं आहे, जिथं आम्ही हंस बसवला आहे, कुठं हत्ती बसवला आहे, कुठं मोर बसवला आहे. आता ही नवीन कल्पना आम्ही शोधून काढली आहे की अशा क- कचरा को- लोखंडी तारेचे कंपाऊंड असलेली कुंडी असल्यामुळे कचरा बाहेर पडत नाही आणि तो बंदिस्त राहतो आणि कामगारांना सुद्धा तो साफ करण्यास चांगली मदत होते. हाच एकमेव आमचा उद्देश संस्थेचा आहे. आणि त्या स- आम्हाला अ, मान्य आयुक्त मॅडम सुद्धा यांनी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्यांना जेव्हा जेव्हा मी कल्पना दिली तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही काम करा, चांगलं काम करता ते. आपले उपायुक्त अतुल पाटील साहेब यांनी सुद्धा आम्हाला वेळोवेळी पाठिंबा दिला आहे. हिले मॅडमनी आम्हाला चांगला पाठिंबा दिला आहे. प्रत्येक वेळी आम्हाला सहकार्य करतात. आता तामखेडे साहेब पण आम्हाला चांगले सहकार्य देतील ही त्यांची अपेक्षा आहे.
आपल्याकडे भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी दोन हजार चौदा साली स्वच्छ भारत अभियान ही मोहीम सुरू केली होती आणि स्वच्छ भारत मोहिमेअंतर्गत संपूर्ण देशामध्ये ती एक लोक चळवळ निर्माण झाली आणि अनेक आपल्या सामाजिक आणि अ, लोकांच्या जीवनमान उंचावलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक आजारांचं सुद्धा आपलं निर्मूलन करण्यात आलेलं आहे. जागतिक आरोग्य संघटनेने देखील आपल्याला सांगितलंय, डायरियासारखे आजार त्या ठिकाणी निर्मूलन झालेला आहे. तथापि अद्यापही असं आपल्या अनेक शहरांमध्ये किंवा विशेषतः KALYAN DOMBIVLIमध्ये नागरिक आपल्या रस्त्यावर कचरा टाकताना दिसत आहेत. मुळातच आपण कुंडीमुक्त भारत सुद्धा हे धोरण ठेवलेलं आहे, परंतु ही आज, अ, KALYAN DOMBIVLI महापालिका व सहयोग सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने आता ते या ठिकाणी कचरा कुंडी बसवत आहेत. परंतु ही कचरा कुंडी आपण केवळ तात्पुरत्या स्वरूपात ठेवू आणि या ठिकाणी जे नागरिक रस्त्यावर टाकतायत अपरिहार्य कारणास्तव जर असेल तरच त्या ठिकाणी याचा वापर करावा, अन्यथा शक-, शक्यतो त्यांनी आपले जे घंटा गाडी येत असते, आपले जे अ, स्वच्छता कर्मचारी येत असतात त्यांच्याकडे जर त्यांनी ओला व सुका कचरा वर्गीकरण करून दिला तर आपल्या शहराचं देखील सौंदर्य वाढेल आणि आपल्या शहरातले जे, अ, घाण आहे किंवा घाणीचं साम्राज्य आपण म्हणतो ते देखील आपल्याला कमी करण्यात निश्चितच मदत होईल. म्हणून या निमित्तानं मी नागरिकांना पुन्हा आवाहन करतो की त्यांनी ओला, सुका व घातक कचरा असं त्याचं वर्गीकरण करून सा-, सार्वजनिक ठिकाणी कुठेही कचरा टाकू नये आणि शक्यतो आपला कचरा, अ, घंटा गाडीतच यावा. अपरिहार्य कारणास्तव जे नागरिक ये जा करत असतात, येथील रहिवासी नसतात, त्यांनी या ठिकाणचा वापर केला तर ते जास्त संयुक्तिक राहील. निश्चितच माननीय पंतप्रधानांनी आपल्याला सात वर्षापूर्वी स्वच्छता ही सेवा हा पंधरवडा साजरा करण्याचं एक, अ, धोरण आखलेलं आहे, कार्यक्रम आखलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण सतरा सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत महात्मा गांधी जयंतीपर्यंत स्वच्छता ही सेवा सुरू करत असतो. या वर्षीचा जे स्वच्छता ही सेवा जी आहे त्याची थीम जी आहे ती स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता ही आहे. तर मुळातच नागरिकांचं जी कचऱ्याची समस्या आहे ती स्वभाव स्वच्छता म्हणजे बिहेवियरल चेंज, नागरिकांच्या मत मन आणि मत परिवर्तनामध्ये त्याच्यामध्ये जर आपण, अ, करू शकलो तर निश्चित त्याच्यामध्ये परिवर्तन दिसेल आपल्याला. आणि नागरिकांना महापालिकेतर्फे वेळोवेळी आपण आवाहन करतच असतो की ओला सुका जर वर्गीकरण केला तर त्याचा आपल्याला पुढे प्रोसेसिंग सुद्धा करता येतं. कचऱ्याचं वर्गीकरण करता केल्यास त्याची जी प्रक्रिया आहे आणि क-, ओल्या कचऱ्याचं खत निर्मिती असेल, सुक्या कचऱ्यात जे वेस्ट असतं आपण त्याच्यापासून वेगळं काही, अ, निर्माण करतो, ते होत असतं.